तुम्हाला अचानक खूप सारे पैसे मिळाले तर, तेही एका टीव्ही शोच्या माध्यमातून आणि ते सुद्धा एक स्कॅम करून. UK मध्ये Who Wants to be Millionaire हा शो सुरू होता आणि स्पर्धक होता चार्ल्स इनग्राम. गेम सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्याच प्रश्नांमध्ये त्याच्या सगळ्या लाईफलाईन संपल्या, पण तरीही सगळ्या प्रश्नांचे ऑप्शन्स तो वाचायचा आणि तुक्का लावल्यासारखं एक ऑप्शन निवडायचा आणि त्याचे ते उत्तर बरोबर असायचं. त्याच्या खेळाबाबत शंका आल्याने त्याला चेक देण्यापूर्वी ऑर्गनायझर्सनी त्या शोचं फुटेज जेव्हा चेक केलं तेव्हा त्यांना समजलं की तो जेव्हा ऑप्शन्स वाचायचा तेव्हा प्रेक्षकांमध्ये बसलेली त्याची पत्नी योग्य ऑप्शन्स नंतर खोकत होती. असं करत तो हा शो जिंकला. त्याच्या या स्कॅमसाठी कोर्टाने त्याला दोषी ठरवत 18 महिन्यांसाठी तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग फॅक्टसाठी फॉलो करा jabari khabari.